हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते tellygappaमध्ये. लवकरच zee marathi एक नवीन मालिका सुरू होते, वीण दोघांतली ही तुटेना. आणि त्याच मालिकेच्या निमित्ताने आज पत्रकार परिषद झाली आणि आता आपल्यासोबत समरची आजी आहे, म्हणजे Sulabha Arya ma'am. Ma'am, तुमचं स्वागत आहे. कसे आहात?
मस्त, मजेत. <chuckles>
आणि खूप एक्सायटेड सुद्धा दिसताय.
अ, माझं काम आहे आणि मला झी मालिकेनी ह्या ह्याच्यासाठी ह्या म्हणजे भूमिकेसाठी माझा विचार केला आणि विचारलं त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल मला खूपच बरं वाटते. कारण मराठी मालिका करण्याचा योग नव्हता आला आणि हा पहिल्यांदा आला आणि ते पण ह्या इतक्या चांगल्या मालिकेत, चांगल्या चॅनलवर आणि ते सुद्धा चांगल्या कलाकारांबरोबर, चांगल्या डायरेक्टर प्रोड्युसरबरोबर. तर नॅचरली ह्याच्यापेक्षा जास्त काय पर्वणीचा योग म्हणायचा आणखी माझ्यासाठी.
आणि एकदम जवळचा विषय मांडताय या मालिकेमधून, म्हणजे लग्न ही एवढी नाजूक गोष्ट असते, पण काहीतरी झालंय त्यामुळे कॉम्प्रोमाइज करून लग्न करावं लागतंय, पण त्यात तुम्ही खुश दिसताय, काय सांगाल?
हं. अ, ॲक्चुअली तो जो माझा नातू आहे पिंट्या, तो मा मला इतका जवळचा आहे खरा, की अ, मला सारखं असं वाटतं, की तो एवढं सगळं दुसऱ्यांसाठी करतोय आणि त्याच्यासाठी तो करत नसतो ना लग्न. कारण त्याच्यावर जबाबदाऱ्या खूप असतात आलेल्या. आई-वडील नाहीत त्याचे, तर मीच आहे त्याच्या जवळची असे. तर त्याच्यामुळे आमचं खूप बॉन्डिंग असं छान दाखवलं आहे आणि मला सारखं असं वाटायचं, की ह्याच्यासाठी कुठेतरी एक चांगली, समंजस आणि मनाने अगदी निर्मळ अशी आणि तरीही देखणी मुलगी ठेवलेली आहे. तर बस तो प्रत्येक वेळेला म्हणतो, "अगं मी माझं काही वय आहे का?" तुम्ही म्हणते, "माझ्या एवढा नाही ना झालास, म्हणजे लहानच आहेस." असं आहे. जसं आज्यांना सगळे किती नातवंड किती मोठी झाली तरी लहानच असतात, तसंच आहे. त्याच्यामुळे जेव्हा ते लग्न होते तर मला माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट कोणाला असणार ती. <chuckles> त्याच्याही पेक्षा मला जास्त एक्साइटमेंट आहे.
येस, ती एक्साइटमेंट दिसते आणि ते गोड नातं सुद्धा कुठे ना कुठे तुम्हा सगळ्यांमध्ये निर्माण झालेलं दिसतंय.
<laughs> खूपच. हो.
तर काय सांगाल सुबोध सरांबद्दल, तेजश्रीबद्दल आणि इतर कलाकारांबद्दल?
हां. अ, सुबोध बरोबर मी असं कधीतरी छोटंसं काम केलं होतं, तेजू बरोबर नव्हतं केलं. पण अ, ह्या सगळ्यांना कलाकार म्हणून वगैरे असं मी अ, किशोरीला म्हणा सगळ्यांना ओळखत होते, भारतीला. पण जेव्हा अ, क- बरोबर काम करण्याचा योग आला, तेव्हा तर मला असं वाटतं तो आनंद आणखीन कितीतरी पटीने वाढला. कारण आधीच आम्ही एकमेकांना आता भेटलो रीडिंगला म्हणा किंवा एकमेक अ, अजून मला वाटतं जास्त मजा येईल जेव्हा मी सगळे आणखीन बरोबर आमच्या सेटवर जाऊ आणि सगळ्यांना एकत्र काम करायला लागू. पण ती जी वीण म्हटलं ना मी आमची, ती घट्ट झालेली आहे ऑलरेडी, पण ती आणखीन घट्ट होऊन दे. आणि अ, त्याच्यामध्ये जी त्या नुसती वीण नाही आहे ती दिसायला, पण ती जी म- मायेची जी ऊब आहे त्याच्यातली, ती सर्वांमध्ये जी आमच्यामध्ये ती तुमच्यापर्यंत पोहोचू द्या आणि नक्की बघा.
येस येस आम्ही नक्की बघू.
<chuckles>
प्रेक्षकही खूप एक्सायटेड आहेत. तुम्ही मराठीमध्ये मालिकेमध्ये पदार्पण करताय असं म्हणू शकतो आपण, तर त्याबद्दल काय सांगाल?
बघतील, बघतील, बघतील. खूप बरं वाटतंय.
ते वेगळं पण आहे किंवा काय बघायला?
अ, नाही, काय आहे की मला खूप वर्ष करायचं होतं, पण जसं मी म्हटलं की मी शिकवत पण होते पंचवीस वर्ष आणि मग काय होतं, एक एक प्रोजेक्ट घेतलं असं की दुसऱ्या नाही करतायत. आणि बरं थिएटर पण मी हिंदीमध्ये केलं आणि हे सगळं ह्याच्यासाठी केलं की माझ्याकडे marathi थिएटर करायला वगैरे वेळ नव्हता. त्याच्यामुळे सारखं माझं जे हिंदीत होत गेलं, किती लोकांना एक तर माहितीच नव्हतं की माझी marathi माझी मातृभाषा आहे आणि मी महाराष्ट्रीयन आहे ते, कारण काम नसेल एवढं केलं त्याच्यामुळे. पण माझ्या असं असतं ना, जे मनात असतं ते घडतं कधीतरी, ते घडलंच. यावेळेला म्हणजे एक दोन मालिकांना हिंदीच्या मी अजून नाही हो म्हटलं नव्हतं आणि तेवढ्यामध्ये ही आली मालिका, म्हणून ते जर टायमिंग चुकलं असतं, टायमिंग सगळीकडे महत्त्वाचं असतं, टायमिंग चुकलं असतं तर मला मी घेता नसती आली. मला खूप आनंद झाला की माझी मातृभाषा आहे, त्या भाषेत मला आवडलेच ना काम करायला आणि मी बघते ना सगळ्या मालिका पण, त्याच्यामुळे म्हणते.
मला हे ऐकायला आवडेल की एवढी एनर्जी, एवढा तरतरेपणा, एवढं सगळं कसं कसं मॅनेज करताय?
अच्छा, मॅनेज होतंय काय? <laughs> नाही, ॲक्च्युली नेहमीच मी ॲक्टिव्ह राहिलेली आहे. आणि दुसरं म्हणजे काय असं मला असं वाटतं की आपलं your work is your worship. आपल्या कामाबद्दल आपल्या नितांत प्रेम असेल, लोकांबद्दल प्रेम असेल आणि तुमचं तुमच्या मनामध्ये कोणाबद्दलही असं वाईट विचार किंवा अ, काय म्हणतो आपण निगेटिव्ह विचार किंवा असं अ, अ, कसलीही भावना अशी निगेटिव्ह असं नाही आहे माझ्या मनात. मला सगळेच लोकं आवडतात, मला आवडतात. एखाद्याने काय म्हटलं, चूक केली म्हणजे जाऊ दे रे, त्याचं त्याचं असेल ना, असं कसं मला माहिती आहे ना मी काय आहे, मला तुम्ही उतरवू शकत नाही, चढवू शकत नाही. आणि मला आवडतं माझं काम करायला. आणि मला खरं सांगू का की मला अजून वाईट माणसं नाही भेटलेली आणि मला लोकांनी इतकं प्रेम दिलंय, इतकं प्रेम दिलंय, म्हणजे नुसतं ऑडियन्स किंवा प्रेक्षक दर्शकांचं नाही म्हणते मी, खरंच सगळ्या लोकांनी, म्हणजे मी शिकवते तो माझ्या विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा माझ्या अथॉरिटीजनी म्हणा, म्हणजे सगळ्यांनीच, माझ्या डायरेक्टर्सनी, माझ्या प्रोड्युसर्सनी, की मला म्हणजे मला असं कारणच नाही आहे की कुठं निगेटिव्ह विचार मनामध्ये आणायची. मला असं वाटतं ती एनर्जी तिकडनं येत असावी की तुम्ही चांगले राहा, तुम्ही दुसऱ्यांना चांगलं राहून द्या, स्वतःचं काम करा, उगीच दुसऱ्यांवर जजमेंटल बनून न्यायाधीश बनून हे नका करू. सगळं चांगलं आहे ना आणि सगळं चांगलंच राहू द्या ना. आणि चांगलं नसेल तर ते प्रयत्न करा चांगलं करण्याचा, ते आणखीन वाईट करण्याचा प्रयत्न नका करू. असा विचार मनात ठेवले की मला असं वाटतं ते एनर्जी येते आणि तुम्ही सगळ्यांनी दिले ती मला एनर्जी म्हणून.
हाच अनुभव बोलतो असं म्हणू शकतो आपण, कारण एवढं काही वाव, मजा आली तुमच्यासोबत बोलून खरंच.
म्हणा म्हणा.
आणि आता आम्ही तुम्हाला आजी म्हणून बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत नवीन मालिकेत. आता हे नवीन प्रोमो सगळेच खूप चांगले गाजत आहेत, प्रेक्षकांना काय सांगाल?
तेच प्रेक्षकांना सांगेन की आम्ही आमच्यातर्फे अ, प्रयत्न खूपच करतोय. तुम्हाला काही नाही आवडलं तर तेही सांगा, जे आवडेल त्याचंही कौतुक करा, म्हणजे आम्हाला आणखीन आमचा उत्साह वाढेल त्याच्यामध्ये. कारण शेवटी काय, तुम्ही आम्ही सगळे एकत्रच आहोत ना. आम्ही करतोय काहीतरी तुमच्यासाठी करतोय, तुम्ही बघताय, त्याच्यामुळे आपल्यामध्ये पण ती वीण आहे ना तुमच्यात आणि आमच्यात, ती राहू द्या तशीच आणि घट्ट राहू द्या. Thank you, thank you, thank you, thank you so much.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा यापुढे.